नमस्कार, मी डॉक्टर उत्तम करमाळकर. आज आपणाला गुरुचरित्रानुसार श्री दत्तात्रेय अवतार कथा तुम्हाला सांगणार आहे. याचं संकलन केलं आहे अशोक काका कुलकर्णी यांनी. त्रयमूर्ती श्री दत्तात्रेयांचा अवतार कसा झाला हे मला सविस्तर सांगा असं नामधारकाने विचारलं असता सिद्धयोगी म्हणाले, नामधारका, तू फार चांगला प्रश्न विचारलास. तू प्रश्न विचारल्यामुळे मला ती कथा आता पूर्ण आठवत आहे. प्रथम मी तुला अत्री ऋषी कोण होते ते सांगतो. सृष्टी निर्माण होण्यापूर्वी सर्व जलमय होते, त्यात हिरण्यगर्भ झाले आणि तेच रजोगुणापासून निर्माण झालेला ब्रह्मा, त्यालाच ब्रह्मांड म्हणतात. मग त्याचे दोन तुकडे झाले, तेथे वरती आकाश, खाली भूमी असे दोन भाग झाले. ब्रह्माने तेथे चौदा भुवने निर्माण केली, दहा दिशा, मन, बुद्धी, वाणी आणि कामक्रोधादी षडविकार उत्पन्न केले. मग सृष्टीची विस्तृत रचना करण्यासाठी मरीची, अत्री, अंगीरस, पुलस्त्य, क्रतू आणि वशिष्ठ असे सात मानसपुत्र निर्माण केले. आणि त्या सप्तर्षीपैकी अत्रींची पत्नी अनुसया हे श्रेष्ठ पतिव्रता होती, साक्षात जगदंबाच होती ती. आणि तिच्या लावण्य रूपाचं वर्णन करताना, म्हणजे तसं ते वर्णन करताच येणार नाही, थोर पतिव्रता असलेली तिची पतिसेवा पाहून ही स्वर्गाची ऐश्वर्य घेईल की काय असं देवतांना भीती वाटू लागली. आणि मग इंद्रादी सर्व देव, ब्रह्म, विष्णू, महेश या त्रिदेवांना म्हटलं, त्यांनी अत्री अनुसया यांची सगळी हकीकत सांगितली. इंद्र म्हणाला, महातपस्वी अत्रींची पत्नी अनुसया असामान्य पतिव्रता आहे आणि ती काया वाचा मनानं अतिथींची पूजा करते, ती कोणालाही विनमुख करत नाही. तिचे अलौकिक आचरण पाहून सूर्यसुद्धा तिला घाबरतो. तिला उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून तो मंद मंद तापतो आणि तिच्यासाठी अग्नी थंड शीतल होतो. वारासुद्धा भीतीने मंद मंद वाहतो. तिच्या पायांना त्रास होऊ नये म्हणून भूमी मृदू होते. ती शाप देईल अशी आम्हा सर्वांना भीती वाटते आणि ती कोणत्याही देवाचं स्थान हिरावून घेईल असा तिच्या पुण्याचा प्रभाव आहे. आणि यावर काहीतरी उपाययोजना करा, नाहीतरी स्वर्ग तर जाईलच, शिवाय आम्हाला तिच्या दारात सेवा चाकरी करत राहावं लागेल. देवांचं गाऱ्हाणं ऐकताच ब्रह्म विष्णू महेश भयंकर रागावले आणि म्हणाले, चला आत्ताच आपण तिच्याकडे जाऊया आणि तिच्या पातिव्रत्याचा भंग करून टाकूया. तिला पृथ्वीवर ठेवू नाही तर यमलोकाला पाठवून देऊ. असं बोलून त्यांनी सर्व देवांना निश्चिंत राहण्यास सांगितलं. मग सती अनुसयेचं सत्व पाहण्यासाठी ब्रह्मा विष्णू महेश यांनी भिक्षुकाचा वेश धारण केला. मग ते तिघेजण अत्री ऋषींच्या आश्रमात आले. त्या वेळेला अत्री ऋषी अनुष्ठानासाठी बसले होते, ते बाहेर कुठेतरी. अनुसया आश्रमात एकटीच होती आणि ती अनुसयाला हाक मारून म्हणाले, माई, आम्ही ब्राह्मण अतिथी म्हणून आलो आहोत, आम्हाला अतिशय भूक लागली आहे, आम्हाला भिक्षा वाढ. तुमच्या आश्रमात सतत आंदन चालू असतं, अतिथी अभ्यंगतांना येथे इच्छा भोजन दिलं जातं असं आम्ही ऐकलं आहे, म्हणून आम्ही मोठ्या आशेने आलो आहोत. आम्हाला लवकर भोजन दे, नाहीतर आम्ही परत जातो. तीन भिक्षेकरी आपल्या दारात आलेले पाहून अनुसयाला आनंद झाला. तिने त्यांचं स्वागत तर केलंच, त्यांचे पाय धुतले, बसावयास दिले, त्यांना अर्घ्य पाद्य देऊन गंधाक्षत पुष्पाने त्यांची पूजा केली. मग हात जोडून म्हणाले, आपण स्नान करून या, तोपर्यंत पाने वाढते. तेव्हा ते भिक्षुक म्हणाले, आम्ही स्नान करूनच आलो आहोत, आम्हाला लवकर भोजन दे. ठीक आहे असं म्हणून अनुसयेने त्यांना बसावयास पाट दिले, पानं मांडली, अन्न वाढावयास सुरुवात केली. तेव्हा ते भिक्षुक म्हणाले, माई, आम्हाला असं भोजन नको, आम्हाला इच्छा भोजन हवं. तुझ्या सौंदर्याची कीर्ती आम्ही ऐकली आहे, तुझे विवस्त्र सौंदर्य पाहावे अशी आमची इच्छा आहे, आणि म्हणून अंगावर वस्त्र न ठेवता आम्हाला भोजन वाढ, नाहीतरी आम्ही परत जातो. त्या भिक्षुकांचे हे शब्द ऐकून अनुसया आश्चर्यचकित झाली. ती परमज्ञानी सती साध्वी होती. तिने ओळखले हे कोणी साधे भिक्षुक नाही, आपली परीक्षा पाहण्यासाठी हे देवच आले आहेत, नाहीतर अशी विचित्र मागणी कोण कशाला करील. आता हे परत गेले तर पतीच्या आज्ञेचा भंग होईल आणि विवस्त्र होऊन भोजन वाढलं तर पतिव्रतेचा धर्म मोडेल. माझे मन निर्मळ आहे, पतीचे तपोबळच मला या संकटातून तारून नेईल असा विचार करून अनुसया त्या भिक्षूंना तथास्तु असं म्हणाली आणि आत गेली. तिने आपल्या पतीचं एकदा स्मरण केलं आणि ते तीर्थ तिघा भिक्षुणुकांच्या अंगावर शिंपडलं. आणि काय आश्चर्य, त्याच क्षणी या तीन भिक्षुकांनी तीन तेजस्वी सुंदर बाळं बनलीत.
मग स्वतःला सावरून ती त्या बाळांना मांडीवर घेऊन थोपटू लागली, अंगाई गीत गाऊ लागली. भुकेने व्याकुळ होऊन ते रडत होते आणि त्यांना आता अन्नाची नव्हती, तर त्यांना हवे होते आईचं दूध. आणि त्याच वेळी अनुसयाला वात्सल्यानं पान्हा फुटला. तिने एका एका बाळाला स्तनपान देऊन शांत केलं. मग तिने त्या बाळांना पाळण्यात ठेवून झोपवलं. अवघ्या विश्वाची उत्पत्ती, स्थिती, लय करणारे ब्रह्म, विष्णू, महेश हे त्रिदेव अनुसयेच्या तपोबलाने तिची बाळं झाली आणि तिच्या स्तनपानाने त्यांची भूक शमली. दुपारी अत्री ऋषी अनुष्ठान संपून आश्रमात परत आले. पाळण्यातील तीन बालकांना पाहून त्यांना आश्चर्य झालं. अनुसयेने त्यांना सगळे हकीकत सांगितली आणि हे तीन बाळं म्हणजे ब्रह्म, विष्णू, महेश हे त्रिमूर्ती आहेत हे अत्री ऋषींनी अंतर्ज्ञानाने ओळखलं. आणि तेव्हा ब्रह्म, विष्णू, महेश अत्री पुण्य प्रकट झाले. वर माग असे ते अत्रींना म्हणाले. तेव्हा ते अनुसयाला म्हणाले, त्रिमूर्ती आपल्यावर प्रसन्न झाले आहेत, इच्छा असेल तर वर मागून घे. तेव्हा अनुसया हात जोडून म्हणाली, नाथ, हे तिन्ही देव तुमच्या तपश्चर्याने प्रसन्न होऊन येथे आले आहेत, तुम्ही त्यांच्याकडून पुन्हा मागून घ्या. अत्री म्हणाले, हे देवश्रेष्ठानो, तुम्ही बालरूपाने माझ्या आश्रमात आलात तर पुत्ररूपाने येथेच राहा. तेव्हा तथास्तु म्हणून तिन्ही देव स्वस्थानी निघून गेले. मग ब्रह्मदेव चंद्र झाला, श्री विष्णू दत्त झाला आणि महेश दुर्वास झाला. काही दिवसांनी चंद्र आणि दुर्वास मातेला म्हणाले, आम्ही दोघे तपाला जातो, तिसरा दत्त येथेच राहील आणि तोच त्रिमूर्ती आहे असं समज. अनुसयेने अनुज्ञा दिली असता चंद्र व दुर्वास तप करण्यासाठी निघून गेले. त्रिमूर्ती दत्त मात्र आई वडिलांची सेवा करीत येथेच राहिले. ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापलं दिव्य अंश दत्ताच्या ठिकाणी स्थापन केले आणि तेव्हापासून दत्त अत्री अनुसयेचा पुत्र श्री विष्णूचा अवतार असूनही त्रिमूर्ती दत्तात्रेय म्हणून एकत्वाने राहिला. अत्री म्हणून आत्रेय आणि अत्री अनुसयाला देवानी तो दिला म्हणून दत्त, तो दत्तात्रेय महाप्रभू हाच गुरु परंपरेचं मूळ पीठ आहे. आणि अशा प्रकारे सिद्धयोग्यांनी नामधारकाला दत्त जन्माच्या अवताराची अद्भुत कथा सांगितली. ती श्रवण करून नामधारकाला अतिशय आनंद झाला. मग तो सिद्धयोग्यांना म्हणाला, श्री गुरु दत्तात्रेयांचे पुढे कोणकोणते अवतार झाले ते मला सांगा. सिद्धयोग्यांनी तथास्तु म्हटलं आणि दत्तात्रेयांचा अवतार मार्गशीर्ष पौर्णिमेला झाला. या दिवशी दत्त जयंती साजरी केली जाते. धन्यवाद.